सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी सौ राणी प्रशांत राऊत. मी एक इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे आणि राणी राऊत मेकअप अकॅडमी आपली पिंपळगाव बसवंत येथे कार्यरत आहे. G मराठी न्यूज चॅनल यांनी दरवर्षी जागर शिवशक्तीचा अशी संकल्पना राबवत असतात. त्याचप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी एक नवीन संकल्पना आणली आहे आणि त्यामध्ये ती दुर्गा तो महादेव ही संकल्पना सुरू आहे. त्या संकल्पनेमध्ये आमच्या दोघांची निवड केली, त्याबद्दल G मराठी न्यूज चॅनल यांचे खूप खूप आभार. आमचं लग्न दोन हजार सातमध्ये झालं. त्यानंतरचा माझा प्रवास, मी लग्नाआधीच एक ब्युटिशियन होते, पुण्यामध्ये जॉब वगैरे केलेला. पण लग्नानंतर करायचं संधी करू की नको असं थोडं चालत होतं. त्यानंतर एक छोटे मोठे पार्लर टाकण्याआधी मी एक माझी फ्रेंडची स्कूल होती, तिथे मी ॲज अ टीचर म्हणून काम केलं. त्यामध्ये थोडंसं आवड निर्माण झाली का मुलांना शिकवण्यामागे थोडंसं असं माझा विरंगुळा, मुलांना ज्ञान मिळते असं काहीतरी छान वाटायला लागलं. त्यानंतर असंच एका गावामध्ये गेले, त्या गावामध्ये स्कूल नव्हतं आणि त्या मुलांचे खूप हाल होत होते. पाच सहा वर्षाची मुलं होत होती पण त्यांना शिक्षण मिळत नव्हतं. तर मग असं वाटलं की त्या मुलांना शिक्षणाची गरज आहे, ह्या गावामध्ये जर स्कूल आपण स्टार्ट केली त्या मुलांना ज्ञान मिळेल आणि मुलांचा प्रोत्साहन वाढेल आणि त्या पालकांनाच देखील त्यांच्या मुलांना पुढे करिअर घडवण्यासाठी एक आपला सहभाग भेटेल. त्याचबरोबर ॲकॅडे पार्लर सुरुवात करताना छोटं पार्लर सुरू केलं. त्या पार्लर सुरू करताना एक मनामध्ये स्वप्न ठेवले का काहीतरी आपल्याला मोठं करायचं आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग खूप ठेवल्यात का मला काहीतरी मोठं बनायचं आहे, काहीतरी आपल्या कला दाखवायच्या आहेत. आणि काम तर माझं चांगलंच होतं, क्लायंट कामाची दाद देतच होते. त्याचप्रमाणे छोट्या पार्लरपासून थोडंसं बाराशे डबल मजली पार्लर केलं, खाली अकॅडमीवरती स्पा वगैरे रूम. पण मोठी अकॅडमी करण्याचं देखील स्वप्न मी ठेवत गेले आणि त्याचनुसार माझी आज पिंपळगावमध्ये पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये छान अशी अकॅडमी चालू आहे. आणि हे मूल्य माझ्याकडे जे काही ज्ञान आहे मला माझ्या स्टुडंटला द्यायचं आहे आणि मी माझ्या स्टुडंटला बाकी अदर महिलांना हे सांगेल का तुम्ही मागे राहू नका, तुम्ही पुढे चला. तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहिलात तर तुमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट राहील. आणि तुम्ही एक स्वप्न ड्रीम म्हणून करा का नाही मला हे आज करायचं आहे, का मी करू शकते. आणि तुम्ही जर म्हटलात का मला ह्या गोष्टी येणार नाही, मी करू शकत नाही, तर ती गोष्ट तुम्ही कधीच करू शकणार नाही, तुम्ही मागेच राहाल. म्हणून तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार करायचे, मोठे मोठे ड्रीम्स बघायचे आणि पुढे चालायचे.
ज्यावेळेस मला माझ्या पहिल्या मुलानंतर मुलगी झाली होती दोन हजार अकरामध्ये, तर ती मुलगी झाल्यानंतर माझ्याजवळ फक्त एकवीसच दिवस होती. तिच्या मेंदूला ऑक्सिजन कमी सांगितलं होतं डॉक्टरांनी. त्यावेळेस ते एकवीस दिवस माझ्याजवळ असून तिचं एकदम असं स्थूलपणा पडणं, ते त्यामध्ये मी खूप दुःखात होते. तर मला पूर्ण माझ्या माझ्या मिस्टरांनी मला खूप साथ दिली का थोडं धीर धर. आणि ती गेल्यानंतर जे दोन अडीच वर्ष मी फुल टेन्शनमध्ये होते. म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला मला माझं बाळ आठवत आठवत होतं. पण त्यावेळेस देखील त्यांनी मला धीर दिला, नाही टेन्शन नको घेऊ असं, म्हणजे खूप त्यांनी मला स सपोर्ट केला त्या गोष्टीला. आणि त्यानंतर ज्यावेळेस मला माझा दुसरा मुलगा झाला त्यावेळेस मी माझ्या त्या मुलीला विसरली. नाहीतर जोपर्यंत मुलगा नव्हता तोपर्यंत मला प्रत्येक क्षणाक्षणाला तिची आठवण येत होती. त्यानंतर ज्यावेळेस मी माझा दोन महिन्याचाच मुलगा टाकून जात होते, बाहेर पडे पडली, त्यावेळेस मला माझ्या सासूंची साथ मिळाली. सासूबाई ही माझी एक अन्नपूर्णा आहे आणि एक त्यांच्यामध्ये पण एक दुर्गा आहे. त्यांचा सपोर्ट जर मला मिळाला नसता तर मी आज इथपर्यंत येऊ शकले नसते. आज माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या सासूबाईंचा सपोर्ट असल्यामुळं मी खूप काही अजून करू शकते आणि करेल. आत्तापर्यंत जे काही आज माझी अकॅडमी चालू आहे, माझी स्कूल चालू आहे, हे सर्व घडवून आणण्यासाठी खरी अर्थाने माझ्या मला महादेवाची साथ मिळाली आहे. त्यांची साथ नसती तर मी हे सगळं काही करू शकले नसते. आणि घर देखील चालवायचं म्हटलं तरी एकटीकडनं काही होत नाही. दुर्गाच्या जोडीला शिवाची साथ असली तर हे छान प्रकारे सुखी संसार चालतो.
प्रत्येक स्त्री जेव्हा लग्न करून माहेरून सासरला येते तेव्हा तिचे अनेक स्वप्न असतात. तिच्यामध्ये एखादी कलागुणा कला असतात, तर तिचं ते स्वप्न असतं की बा आपल्याला जे माहेरी शक्य झालं नाही ते सासरी आपल्या महादेवाकडून ते स्वप्न साकार केलं जाईल. तिने ते महादेवाला तिच्या व्यवस्थित पतीला सांगितलं पाहिजे की बा असे स्वप्न आहे, माझ्याकडे अशी कला आहे. दोघांनी मिळून मिसळून त्या कलागुणांना वाव दिला पाहिजे व एकमेकांना ॲडजस्ट केलं पाहिजे. आपल्या समाजात पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे बरेच पुरुष अशा स्त्रियांच्या स्वप्नांना बांधून ठेवतात, त्यांच्या कलागुणांना वाव देत नाही, त्यांना पुढे जाऊ देत नाही. तर ही परंपरा आता खंडित झाली पाहिजे, कारण ज्याप्रमाणे दुर्गा माता आहे त्याचप्रमाणे आपल्या घरात पण दुर्गा शक्ती आहे. प्रत्येक महादेवाने ओळखलं पाहिजे व तिला खूप असा पाठिंबा दिला पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. ती फक्त तिचंच नाही तर तुमचं पण नाव, तुमच्या घराचं पण नाव, तुमच्या कुळाचं पण नाव गाजवणार आहे. हे प्रत्येकाने समजून हे स्त्री गुणांना या वाव दिला पाहिजे व त्यांना सपोर्ट चांगल्या प्रकारे केला पाहिजे की ते त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात व तुमचा पण आधार बनू शकतात.
सर्वात प्रथम माझी साकोऱ्यामध्ये स्कूल होती. माझ्याकडे गाडीचा प्रवास म्हणजे मला बसनी करावा लागायचा. पण बसपर्यंत आज माझे मिस्टर त्यांचं काम सोडून मला घ्यायला यायचे घरी, पुन्हा स्कूलला सोडायला, बस स्टँडवर सोडायला यायचे. त्यावेळेस कधी बस पण निघून जात होती, तर ते त्यांचं काम सोडून मला तिथे सोडवायला देखील यायचे. त्यानंतर त्यानंतर आम्ही स्कूटी घेतली.
तर आम्ही स्कूटी घेतली घेतली.
मग स्कूटी घेतल्यानंतर देखील कोणत्याही गोष्टीला अडचण आली ना, कोणतीही आम्हाला पालकांचा असू द्या, कोणत्याही गोष्टींचा अडचण असू द्या, तर ते आम्ही दोघं एकमेकांशी चर्चा करायचो की आज असं असं झालं आहे, म्हणजे कोणत्याही गोष्टी असू द्या ते डिस्कस करायचो. मग त्याबद्दल त्याच्यावर चांगल्या प्रकारे ते सल्ला मला देत असायचे का नाही तू अशा पद्धतीने हे कर का तुला त्या गोष्टींचा फायदा होईल. तर त्यानुसार मला त्यांची खूप प्रकारे साथ मिळाली. त्याचबरोबर मुलांना देखील घरी मी बाहेरगावी गेले, माझं आता मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे ऑर्डर्स वगैरे बाहेर असतातच, तर त्यावेळेस देखील मी त्यांच्या भरोश्यावर आज म्हणजे मुलांना सांभाळायचं, त्यांनी मुलं सांभाळ, मी बाहेर काम करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही हँडल केल्यात.
ज्याप्रमाणे दुर्गा मातेचं व शंकर भगवानाचं एक अतूट असं नातं आहे या सृष्टीमध्ये, त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा या दुर्गेचं आणि या शिवाचं हे असं अतूट नातं राहिलं पाहिजे, कॉम्बिनेशन एक राहिलं पाहिजे, एकमेकावरती विश्वास राहिला पाहिजे, तेव्हा तो सुखी संसार होऊ शकतो. ज्या वेळेस दुर्गा मातेने कालिका मातेचा रूप धारण केलेलं होतं तेव्हा कालिका मातेचा राग हा शांतच होत नव्हता. मग तेव्हा भगवान शंकराने स्वतः तो राग शांत केला. यावरून त्यांच्यामधला अतूट नात्याचं आपल्याला दर्शन घडतं. तसेच या G मराठी न्यूज चॅनलने शिवशक्ती दुर्गा माता व शिवशक्ती, ती दुर्गा व तो महादेव जी संकल्पना राबवली आहे, याचं एक अप्रतिम असं उदाहरण या सृष्टीत एकच आहे, दुर्गा माता व महादेव शंकर भगवान. असंच नातं एक वैवाहिक जीवनात एक पती व पत्नीचं असणं हे खूप खूप गरजेचं आहे.
मी महिलांना हा संदेश देईल की सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या घरातल्यांचा, तुमच्या पतीचा विश्वास जिंका, त्यांच्या मधला तुमच्यातला बॉन्डिंग चांगलं बनवा. जसं की शिव आणि पार्वतीचं नातं आहे त्याचप्रमाणे तुमचं नातं तयार करा आणि याच्याने तुमच्या दोघांमधलं बॉन्डिंग चांगलं होईल आणि तुमच्यातला जे काही तुमचं स्वप्न आहे ते आपोआप पूर्ण होईल.
ज्याप्रमाणे भगवान शंकराला दुर्गा मातेची साथ लाभली, त्याचप्रमाणे खऱ्या आयुष्यात मला पण माझ्या दुर्गेची साथ लाभल्यामुळेच आज मी ज्या काही स्टेजला इथवर आत्तापर्यंत आलेलो आयुष्यात सक्सेस झालेलो आहे ते या दुर्गेच्या सपोर्टमुळे झाले. त्याच्यामुळे मी तिचे आज खरोखर आभार मानतो.
धन्यवाद. G मराठी न्यूज चॅनलने जी संकल्पना राबव राबवलेली होती की ती दुर्गा व तो महादेव, ही संकल्पना खरोखर अशा या सुखी परिवारातूनच राबवण्यात येते व हे याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. त्याबद्दल G मराठी न्यूज चॅनलचे खूप खूप आभार.